लाडकी बहीण योजनामध्ये तुम्हाला फ्री मोबाईल मिळणार आहे अशी एक नवीन नवीन बातमी निघालेली आहे. मागच्या एक दिवसापासून ही बातमी काफी खूपच जास्त व्हायरल होत आहे. तर ही माहिती म्हणजे काय आणि ही माहिती पूर्णपणे कशी आहे ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पूर्णपणे स्पष्टपणे बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की ही माहिती काढण्यासाठी भरपूर मेहनत केलेली आहे. खूप दहा पंधरा वीस मिनटं पंचवीस मिनटं एक तास या माहिती काढण्यासाठी दिलेली आहे. तर कृपया करून सर्व महिला आणि महिला मंडळांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला मदत करा, पुढे जाण्यासाठी मदत करा. तर मग मदत तुम्ही नक्कीच कराल, मला माहीत आहे. सबस्क्राईब नक् तुम्ही नक्कीच कराल तर करा. तर भारत सरकारने या ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीत एक नवीन लाभ काढलेली आहे, जी लाभ हिंदीमध्ये लिहिलेली आहे, मी तुम्हाला मराठीमध्ये सांगतो. free mobile yojana सुरुवात केलेली आहे दोन हजार चोवीसमध्ये. महिला सगळ्या महिलांना फ्रीमध्ये मोबाईल गिफ्ट करण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. परंतु या योजनेचा लाभ महिलांना कसा घेता येईल ते या व्हिडिओमध्ये समजून घ्या. आता फ्री फोनमध्ये फ्री कसं देणार, कोणत्या महिलांना देणार यामध्ये लिहिलेलं आहे. राजस्थानच्या महिलांना फ्रीमध्ये मोबाईल फोन वाटप करण्यात येत आहे, पर परंतु महाराष्ट्रात ते आहे की नाही हे आतापर्यंत पूर्णपणे दिलेले नाही. महाराष्ट्रामध्ये जर मोबाईल वाटप करण्यात सुरू करण्यात आला तर पूर्णपणे त्याचा खर्च किती येणार ते सरकारना, मुख्य राज्य सरकारना किंवा भारत सरकारला जे गो सेंट्रल गव्हर्नमेंट आहे त्यांना द्यावा लागेल. त्यांना तो खर्चाचा पूर्ण बजेट त्यांना द्यावा लागेल. म्हणून हा जो योजना आहे तो फक्त राजस्थानमध्ये सध्या आहे आणि राजस्थानच्या निवा निवासीसाठी तो फक्त फ्री मोबाईलची योजना जी आहे ती त्यांच्यासाठी आहे. महाराष्ट्राच्या महिलांसाठी ती योजना सध्या आता आहे की नाही यासाठी पुढचा व्हिडिओ तुम्हाला बघावा लागेल, कारण की या व्हिडिओमध्ये तर राजस्थानच्याच महिलांसाठी हा योजना आहे अशी माहिती दिलेली आहे. आणि बाकीचे जे एक एक दिवसापासून जी योजना आहे की जे महिलांसाठी जे free mobile वाटप करण्यात येत आहे ते फक्त राजस्थान पुरतीच आहे, महाराष्ट्र महाराष्ट्रात राहणाऱ्या महिलांसाठी किंवा रहिवासीसाठी नाही असं इथे सांगितलं जाणार आहे. आणि मोबाईलचा फीचर्स काय आहे, तिथे मोबाईलमध्ये काय काय मिळणार आहे ते सगळं इथं इन्फॉर्मेशन दिलेली आहे, म्हणजे माहिती दिलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये ही योजना केव्हापर्यंत सुरू होणार यासाठी पुढचा व्हिडिओ तुम्हाला बघावा लागेल. जर काही माहिती निघाली याबाबत, फ्री मोबाईलबाबत काही माहिती निघाली, नवीन माहिती निघाली तर मी तुम्हाला नक्कीच माझ्या चॅनलमार्फत, माझ्या व्हिडिओमार्फत तुम्हाला कळवेन. तर त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणून म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर या योजनेबाबत लवकरात लवकर कळेल.